आता आपण तुमच्या जवळचा, तुमचा भावंड म्हणून ज्याला बघितलं जातं, जरी सध्या ते तुमच्याबरोबर नसले तरी शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस मधल्या काळामध्ये तुम्ही सर्व नेते शरद पवार साहेबांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या भेटीला गेलात, एक चांगली चर्चा झाली, त्यातून एक उत्तम असं चित्र तयार झालं, कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत अशा स्वरूपाचं निश्चितपणे चित्र तयार होताना पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका थोडीशी भाजपबद्दलची मवाळ होताना पाहायला मिळाली, तुमच्या राष्ट्रवादीबद्दल एक थोडीशी मवाळ होताना पाहायला मिळाली. त्या जयंत पाटील जे आहेत ते कोणत्याही आंदोलनामध्ये सहभागी होत नाही आहेत उघडपणे, भाजप विरोधी किंवा सरकार विरोधी. काय कारण आहे, काय गोळी दिली तुम्ही त्यांना?
<laughs> उत्तम कयास मांडण्यामध्ये तुम्ही खूप तुमचा उल्लेख नक्कीच करावा लागेल. यामध्ये शेवटी असं आहे की पवारसाहेबांचा 6 दशकाच्या देशाच्या राजकारणातला प्रदीर्घ अनुभव आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात काही जवळीक निर्माण झाली वगैरे असा जो काय तर्क किंवा कयास आपण या ठिकाणी मांडलात त्या संदर्भातलं उत्तर साहेबांच्याच पक्षातला कोणी प्रमुख त्या ठिकाणी देऊ शकेल. आता जयंतरावच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर जयंतरावचं पोटातलं पाणी कधी हलत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनात काय ते कधी कोणाला कळू शकत नाही. त्याच्यामुळे ते नागपूरला आहेत, कुठल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले नाहीत असं मी वाहिन्यांच्या बातम्यावरनं पाहिलं. माझी त्यांची काय भेट त्या ठिकाणी झाली नाही आणि भेट झाली म्हणजे ते काय सगळं पोटातलं पाणी हलवतील अशातली काय सुतराम शक्यता नाही. त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचं अधिक प्रकाश तेच त्या ठिकाणी चालू शकतात.
तुम्ही एक जागा रिकामी ठेवली म्हणे मंत्रिमंडळातली त्यांच्यासाठी?
नाही, आमच्या वाट्याला जेवढ्या जागा आल्यात तेवढ्या 100% जागा आम्ही भरलेल्या आहेत. 9 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री.
म्हणजे अधिकची, कारण तुमचेच प्रवक्ते असं म्हटले की एक जागा आम्ही जे म्हणतात की योग्य वेळ आल्यावर योग्य निर्णय घेऊ त्यांच्यासाठी रिकामी ठेवली आहे म्हणून, आणि अजितदादांना जयंत पाटलांनी तसं उत्तर दिलं होतं विधिमंडळात, त्यामुळे काय लोकही म्हणतायत की असं होऊ शकतं येत्या काळात म्हणून.
नाही, कारण आमची संख्या जी ठरलेली आहे ती संख्या आम्ही पूर्णपणाने सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी नेमून पूर्णपणाने भरलेली आहे. आमचे काही एखाद्या प्रवक्त्यांना थोडंसं अधिक बोलण्याची सवय आहे, त्यांना मी एकदा ताकीद दिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावरती काय फारसं जाऊ नका.
पण मग दोन राष्ट्रवादी काँग्रेस भाजप बरोबर असतील असं म्हणायचं का?
नाही, हा शेवटी असं आहे की आम्ही 1.5 वर्षापूर्वी भूमिका घेतली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गेल्या 25 वर्षाच्या प्रवासात जेव्हा जेव्हा NDA बरोबर जाण्याचा विचार पक्षामध्ये प्रकर्षाने आला, काही पावलंसुद्धा पुढे त्या ठिकाणी टाकली गेली, परंतु शेवटच्या क्षणाला त्याच्यामध्ये अपेक्षित असलेलं घडलं नाही. मी अनेक वेळेला आपल्यामार्फतच महाराष्ट्रातल्या जनतेसमोर ठेवलेलं आहे, कारण आम्ही निर्णय घेतल्याच्यानंतर या निर्णयावरती प्रचंड पैकी टीका टिप्पणीसुद्धा झाली.
अगदी.
म्हणून सविस्तरपणाने गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याच्या बाबतीमध्ये कुठे केव्हा कशा पद्धतीची चर्चा झाली हे मी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं.
अगदी.
परंतु आज आपण जे म्हणतात की तो निर्णय हा सर्वस्वी आदरणीय पवारसाहेब किंवा त्यांचे सहकारी त्या ठिकाणी घेऊ शकतील.
अगदी काल पवारसाहेबांची आणि पंतप्रधानांची झालेली भेट आणि त्याचं जे काही चित्र समोर येताना पाहायला मिळालं, त्यानिमित्तानं राजकीय चर्चा जी तापताना पाहायला मिळाली, अनेक संकेत म्हणजे राजकारणामध्ये अशा स्वरूपाचे संकेत हे सातत्यानं मिळत असतात. आता त्या संकेतांचं रूपांतर प्रत्यक्षात कधी होतं याकडे सगळ्यांची वाट जी आहे ते प्रत्येकांना बघायची असतं, कारण अनेकदा जसं दिसतं तसं नसतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.